खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत याबद्दल आता आपण बोलतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघातून जी मोठी बातमी आपल्या हाती येते, यामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहे शिवाजीदादा आढळराव पाटील, जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उपनेते होते, उपनेते आहे, ते सव्वीस मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या सगळ्या घडामोडींवरती बोलण्यासाठी आपल्या समोर आहेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार तथा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरददादा सोनवणे. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, खरं तर आज देवगिरी बंगल्यावरती बैठक झाली. शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा थेटपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सव्वीस मार्च रोजी प्रवेश होणार आहे. याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली होती सुनील तटकरे यांनी. कसं पाहताय आपण या प्रवेशाकडे?
नाही, तसं जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाचा काही प्रमुख असलेल्या मतदारसंघामध्ये आजही संघर्ष चालू आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीमध्ये ज्या वेळेला अजितदादा पवार यांचं येणं झालं तेव्हापासून जी समीकरण आहे ती संपूर्ण राज्यातली बदलली. आज शिरूर लोकसभेचा विचार करायचा म्हटलं तर शिरूर लोकसभेमध्ये सहा तालुके आहेत. त्याच्यामध्ये सहा पैकी पाच तालुके, या पाच तालुक्यांना दोन हजार एकोणीस मध्ये खाली जे आमदार विजय झाले ते राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजे जुन्नर राष्ट्रवादी, आंबेगाव राष्ट्रवादी, खेड आळंदी मतदारसंघ राष्ट्रवादी, त्यानंतर आपला हडपसर राष्ट्रवादी, शिरूर राष्ट्रवादी आणि एक भोसरी मतदारसंघ आहे तो भारतीय जनता पार्टी. त्यामुळे येथे ज्या वेळेला लोकसभेचा निकष लावण्यात आला त्या निकषामध्ये तो अंतर्भाव झाला. त्याच्यामध्ये पाच आमदार हे राष्ट्रवादीचे असल्या कारणामुळे ह्या तांत्रिक दृष्ट्याच्या मुद्द्यावर जे वीस वर्ष धनुष्यबाणावर लढले, सुरुवातीला खेड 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 लोकसभा आणि नंतरच्या काळातला शिरूर लोकसभा, या वीस वर्षामध्ये शिवाजी आढळराव पाटील हे केवळ धनुष्यबाणावर लढले आणि जिंकले. मागच्या वेळेला अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला आणि खाली पाच आमदार राष्ट्रवादीचे आल्यामुळे ही जागा वाटपामध्ये ही जाणीव क्लेम राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार यांनी केला आणि मग एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि पवार, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून शिरूर लोकसभेची जागा राष्ट्रवादी लढवेल, परंतु उमेदवार हा शिवसेनेचा असेल. अशा प्रकारे हा धनुष्यबाणाचा उमेदवार उद्याच्या सव्वीस तारखेला अनुभवी असल्यामुळे, जनसंपर्क दांडगा असल्यामुळे आणि लोकांमध्ये सतत असल्यामुळे त्यांची या स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे आणि त्यांना त्यामुळे उद्याच्या सव्वीस तारखेला राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये त्यांना प्रवेश हा मंचर या ठिकाणी निश्चित झालेला आहे.
आणि लोकांमध्ये सतत असल्यामुळे त्यांची या स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे आणि त्यांना त्यामुळे उद्याच्या सव्वीस तारखेला राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये त्यांना प्रवेश हा मंचर या ठिकाणी निश्चित झालेला आहे.
दादा, प्रवेश शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा होणार आहे. महायुतीला ही जागा सुटलेली आहे, आढळराव पाटील घड्याळ बांधणार आहे, तर तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, तुम्ही देखील त्या ठिकाणी प्रवेश करणार आहात का आढळराव पाटलांसोबत?
नाही, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे
नाही, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे
आणि माझ्याभोवती सगळे शिवसैनिक हे सगळे जागेवर जाणार आहे.
आणि माझ्याभोवती सगळे शिवसैनिक हे सगळे जागेवर जाणार आहे.
एकही कुठल्याही मतदारसंघाचा शिवसैनिक शिवाजी आढळराव पाटलांना मतांचा सपोर्ट करेल, परंतु शिवसेनेची जागा सोडणार नाही.
एकही कुठल्याही मतदारसंघाचा शिवसैनिक शिवाजी आढळराव मतांचा सपोर्ट करेल, परंतु शिवसेनेची जागा सोडणार नाही.
सगळे पदाधिकारी जागेवर थांबतील, पक्षाबरोबर थांबतील, कारण ही तांत्रिक युती आहे.
सगळे पदाधिकारी जागेवर थांबतील, पक्षाबरोबर थांबतील, कारण ही तांत्रिक युती आहे.
ही युती निवडणुकी निवडणुकीच्या धोरणाची आहे.
ही युती निवडणुकीची निवडणुकीच्या धोरणाची आहे.
त्यामुळे महायुतीला सपोर्ट करणं ही आमच्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
त्यामुळे महायुतीला सपोर्ट करणं ही आमच्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
कारण पक्ष आदेश असा आहे, सर्व पक्षाच्या कार्यकर्ता तसाच आदेश आहे.
पक्ष आदेश असा आहे, सर्व पक्षाच्या कार्यकर्ता तसाच आदेश आहे.
त्यामुळे आम्ही कोणीही मंडळी शिवाजी आढळराव पाटील पाटील दादांबरोबर प्रवेश करणार नाही.
त्यामुळे आम्ही कोणीही मंडळी शिवाजी आढळराव पाटील पाटील दादांबरोबर प्रवेश करणार नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न घेतो. ज्या पद्धतीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांची कोंडी झाली, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागला, त्या पद्धतीने जुन्नर विधानसभेसाठी भविष्यात आपलीही कोंडी होऊ शकते. आपण आता महायुतीमध्ये आहात, उद्या ही जागा विद्यमान आमदार अतुल बेनके जर सुटली तर आपल्याही उमेदवारीचा प्रश्न निर्माण होईल. आपली भूमिका काय असेल?
नाही, आता एकनाथजी शिंदे साहेब निर्णय करतील.
आणि आता एकनाथजी शिंदे साहेब निर्णय करतील.
जसं शिवाजी आढळराव पाटील निर्णय झाला, कोंडी फुटली, त्यांना उमेदवारी दिली, तसं कदाचित भविष्यामध्ये माझी कामाची पद्धत पाहता मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने विक्रमी विकास कामाची उंची मी देवेंद्रजी आणि उद्धवजी आणि एकनाथजी शिंदे साहेब एकत्र असताना या सेना भाजपच्या युतीमधून फार मोठं काम मी त्यावेळेला केलं.
जसं शिवाजी आढळराव पाटील निर्णय झाला, कोंडी फुटली, त्यांना उमेदवारी दिली, तसं कदाचित भविष्यामध्ये माझी कामाची पद्धत पाहता मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने विक्रमी विकास कामाची उंची मी देवेंद्रजी आणि उद्धवजी आणि एकनाथजी शिंदे साहेब एकत्र असताना या सेना भाजपच्या युतीमधून फार मोठं काम मी त्यावेळेला केलं.
मी मनसेचा आमदार होतो, परंतु वरती या सगळ्या मंडळींनी मला मदत केली होती.
मी मनसेचा आमदार होतो, परंतु वरती या सगळ्या मंडळींनी मला मदत केली होती.
जुन्नर तालुक्याचा विकास हा सर्वांनी पाहिलेला आहे, माझा जनसंपर्क पाहिलेला आहे.
जुन्नर तालुक्याचा विकास हा सर्वांनी पाहिलेला आहे, माझा जनसंपर्क पाहिलेला आहे.
आजही मी त्याच पेशाने, त्याच जबाबदारीने, त्याच जिद्दीने काम करतो.
आजही मी त्याच पेशाने, त्याच जबाबदारीने, त्याच जिद्दीने काम करतो.
त्यामुळे उद्याच्या भविष्यामध्ये एवढी लोकसभा झाल्यानंतर विधानसभेची पण गणित सुटतील.
त्यामुळे उद्याच्या भविष्यामध्ये एवढी लोकसभा झाल्यानंतर विधानसभेची पण गणित सुटतील.
मी लढणारा उमेदवार आहे, त्यांना सर्वांना कल्पना आहे आणि सर्व पक्षांना कल्पना आहे.
मी लढणारा उमेदवार आहे, त्यांना सर्वांना कल्पना आहे आणि सर्व पक्षांना कल्पना आहे.
त्यामुळे याच्यातून सुद्धा त्यावेळेला ही कोंडी फुटेल आणि शरद सोनवणे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मैदानामध्ये निवडणूक लढवतील असं मला आपल्याला सांगितलं पाहिजे.
त्यामुळे याच्यातून सुद्धा त्यावेळेला ही कोंडी फुटेल आणि शरद सोनवणे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मैदानामध्ये निवडणूक लढवतील असं मला आपल्याला सांगितलं.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा दोन हजार एकोणीसला पराभव झालेला आहे. या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत ते वचपा काढतील का आणि विजयी होतील का?
बघा, निवडणुका निवडणुका असतात.
बघा, निवडणुका निवडणुका असतात.
आता दोन उमेदवार पुन्हा समोर आलेले आहेत.
आता दोन उमेदवार पुन्हा समोर आलेले आहेत.
हे कुणाचं पारडं जड होतंय हे जनता ठरवते, परंतु शिवाजी आढळराव पाटलांची जमेची बाजू एवढीच आहे की ते प्रचंड अनुभवी आणि जनसंपर्कामध्ये उजवे राहिलेले आहेत आणि विशेषत्वाने त्यांनी जनता दरबार वीस वर्ष सातत्याने दर रविवारी चालू ठेवलेला आहे.
हे कुणाचं पारडं जड होतंय हे जनता ठरवते, परंतु शिवाजी आढळराव पाटलांची जमेची बाजू एवढीच आहे की ते प्रचंड अनुभवी आणि जनसंपर्कामध्ये उजवे राहिलेले आहे विशेषत्वाने त्यांनी जनता दरबार वीस वर्ष सातत्याने दर रविवारी चालू ठेवलेला आहे.
त्यामुळे शिवाजी आढळराव पाटलांचा संपर्क पाहता आणि महायुतीचं धोरण पाहता एकजुटीने सर्व आमदारांनी आणि सर्व असलेल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी, मध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी जर एक एक संघ होऊन एकजुटीने जर काम केलं तर शिवाजी आढळराव पाटील हे विजय होतील असं मला वाटतं.
त्यामुळे शिवाजी आढळराव पाटलांचा संपर्क पाहता आणि महायुतीचं धोरण पाहता एकजुटीने सर्व आमदारांनी आणि सर्व असलेल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी जर एक एक संघ होऊन एकजुटीने जर काम केलं तर शिवाजी आढळराव पाटील हे विजयी होतील असं मला वाटतं.
शिवाजी आढळराव पाटलांना खेडचे आमदार दिलीप मोहिते, भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचा विरोध होता. तुम्हाला वाटतंय का ते काम करतील आणि आढळराव पाटील यांच्या समवेत ते काम करू शकतील?
शंभर टक्के ते काम करतील.
शंभर टक्के ते काम करतील.
त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या त्या दिवशीच्या देवगिरीच्या बंगल्यावर बसून दिलीपराव मोहिते पाटील असतील, विलासराव लांडे असतील, यांच्या बरोबर एक दीर्घ चर्चा झाल्यानंतर त्यातले सर्व जे काही त्यांचे अंतस्थ जे समज गैरसमज होते त्या सगळे समज गैरसमज बाजूला होऊन आजच्या मितीला मात्र त्यांच्यामध्ये एकमत झालं आणि एकमतातून त्यांनी आता शिवाजी आढळराव पाटील हे आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत अशा पद्धतीचा डिक्लेरेशन झालं आणि त्यांचा उद्याच्या सव्वीस तारखेला प्रवेश होत आहे.
त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या त्या दिवशीच्या देवगिरीच्या बंगल्यावर बसून दिलीपराव मोहिते पाटील असतील, विलासराव लांडे असतील, यांच्या बरोबर एक दीर्घ चर्चा झाल्यानंतर त्यातले सर्व काही त्यांचे अंतस्थ जे समज गैरसमज होते त्या सगळे समज गैरसमज बाजूला होऊन आजच्या मितीला मात्र त्यांच्यामध्ये एकमत झालेलं आहे आणि एकमतातून त्यांनी आता शिवाजी आढळराव पाटील हे आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत अशा पद्धतीचा डिक्लेरेशन झालं आणि त्यांचा उद्याच्या सव्वीस तारखेला प्रवेश होत आहे.
प्रेक्षको, हे होते आपल्या समवेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरददादा सोनवणे यांनी स्पष्ट केले की आढळराव पाटील यांच्या समवेत आमचा कुठलाही सैनिक सव्वीस मार्च रोजी पक्ष प्रवेश करणार नाही, परंतु महायुतीचा धर्म म्हणून आम्ही त्यांच्या समवेत काम करू आणि त्यांच्या विजयात आमचाही त्या ठिकाणी वाटा असेल, असं या ठिकाणी शरददादा सोनवणे यांनी स्पष्ट केले. दादा, आपले धन्यवाद, आपण वेळात वेळ करून आपल्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद. जय शिवराय.